नमस्कार नमस्कार, आपलं माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या असून महाराष्ट्रामध्ये महायुतीने इथे मोठ्या प्रमाणात यश संपादन केलं असून महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला आहे. या महायुतीच्या या एवढ्या मोठ्या प्रमाणात यशामुळे महाविकास आघाडी नेमकं कसं झालं, काय झालं, त्यांना काही सुचेल असं झालेलं आहे आणि कुठले फॅक्टर्स, कुठले कारणं याच्या मागं असू शकतात, काय नेमकं कारणं आहेत की महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालं. एक्झिट पोलच्या माध्यमातून आपण बघत होतो की त्रिशंकू अशी असणारी परिस्थिती असू शकते, अशी एक्झिट पोलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चर्चा होती. परंतु स्पष्ट बहुमत महायुतीने आता मिळवलं असल्यामुळे व महाविकास आघाडी या नेमका याच्या मागचे कारणं काय हे शोधण्यामध्येच यांचा बराच काळ जाणार आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे यश महाविकास आघाडीला मिळालं होतं त्या यशात भारावून जाऊन जे महत्त्वाचे जे कामं आहेत, समजा जे ठेवले त्यांनी मागे, ते त्याचा बेनिफिट कदाचित महायुतीच्या घटक पक्षांना झाला असावा. ती कारणं काय असू शकतात आपण ते पाहूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रभर गाजलेलं एक वैयक्तिक स्वरूपाच्या योजना ज्या आहेत त्याच्यावर महाविकास आघाडी चा जरी विरोध असला तरी महायुतीनं वैयक्तिक स्वरूपाच्या योजना राबवण्यावर जास्त भर दिली. यामध्ये महाराष्ट्रभर ज्या योजनेचा सगळ्यात जास्त गाजावाजा झाला, चर्चा झाली लाडकी बहीण योजना. लाडक्या बहीण योजनेमध्ये जवळपास 2 ते 2.5 कोटी महिलांना महाराष्ट्र शासनाने त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 असे 5 हप्ते मिळून 7,500 रुपये त्यांना वैयक्तिक स्वरूपाचा डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये त्यांचे पैसे पोहोचवून वैयक्तिक स्वरूपाचा लाभ मिळवून दिला. याबाबतही विरोधी पक्षाकडनं म्हणजे महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडनं असं सांगण्यात होत होतं की शासकीय पैशामधून हे मतं विकत घेण्याचं काम महायुती करत आहे. परंतु वैयक्तिक स्वरूपाचं एक ते काम झालं. शेतकऱ्याचे अनेक सौर ऊर्जा आधारित वीज पंप आणि वीज बिल माफ असे त्यांना जे डायरेक्ट लाभ होतील अशा योजनांवर महायुतीने भर दिला. एवढंच नाही तर जो शासकीय निधी आहे, आमदारांना जो निधी आहे, भरघोस प्रमाणात निधीचं वाटप हे महायुती सरकारने त्यांच्या आमदारांसाठी केलं. हजारो कोटींचे कामं त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये झाले आणि मोठ्या प्रमाणात पैसा हा लोकांना विकासाच्या माध्यमातून दिसायला लागला. यामध्ये अजून बरेच काही फॅक्टर आहेत. आता हे वैयक्तिक स्वरूपावर त्यांनी लक्ष तर दिलंच. याच्यामध्ये भाजपचं लोकसभा निवडणुकीनंतर जे अपयश मिळालं त्यांना, त्यानंतर भाजप कमालीची अलर्ट मोडमध्ये गेल्याची पाहायला मिळाली आणि त्याचे कारणी मीमांसा केल्यानंतर त्यांनी या गोष्टी ठरवल्या. त्यामध्ये भाजपचं संघटन कौशल्य त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं ठरलं. आणि विशेष बाब म्हणजे RSS ग्राउंडमध्ये उतरून काम करत होतं. लोकांपर्यंत पोहोचणं, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणं, या सर्व बाबी त्यामध्ये मध्यंतरी एक हेतू सेफ आहे असे अनेक नारे त्यामध्ये देण्यात आले आणि हिंदूंना एकत्र करण्याचा आवाज देण्याचा प्रयत्नही भाजप आणि युतीकडून करण्यात आला. हेही त्याच्यामध्ये फॅक्टर असल्याचे बोललं जातं. आता याच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाचे लाभ दिलेच, परंतु <clears throat> आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर कोणता तर ते जाणून घेऊ आपण. सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे जे पूर्ण महाराष्ट्रच नाही, पूर्ण देशभर, मी तर म्हणतो विदेशातही तिची चर्चा चालू असेल कदाचित, की पाण्यासारखा पैसा इथं वाटला गेला, पाण्याचा पूर आला होता, पाण्याचा पाऊस पडत होता, अशी परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर वैयक्तिक स्वरूपाचे योजनेच्या स्वरूपातून लाभ तर महायुती सरकारनं दिलेच, परंतु पैशाचंही याच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाचे डायरेक्ट लाभ देण्यात आले आणि हेही फॅक्टर त्यांच्या पथ्यावर पडल्याचं संपूर्ण महाराष्ट्र देशभर बोललं जातं. आता याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती पराभव आणि महाविकास आघाडीचा विजय म्हणजे त्यांना जे यश मिळालं, ज्या आपण सभा पाहत होतो त्या सभेंनाही महाविकास आघाडीला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत होता आणि त्या प्रतिसादाला पाहून जे ग्राउंडवर जे लोकांपर्यंत जे पोहोचायला पाहिजे होतं त्याच्याकडं ती महाविकास आघाडीचे नेते मंडळी कार्यकर्ते थोडेसे दुर्लक्षित, त्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्याचा अचानकपणे हा परिणाम समोर आल्याचं हे थोडक्यात तरी विश्लेषण आता सध्या परिस्थितीमध्ये जाणवतं. पुढं काय घडामोडी होतील आपण ते बघूच आणि त्या बाबतीतही आपण एखादा व्हिडिओ बनवून प्रेक्षकापर्यंत पोहोचू. तुर्तास एवढंच. धन्यवाद.